तर मित्रांनो, स्पेशल ट्रॅक्टर ड्रायव्हरसाठी सांगतो तुम्हाला, अशी माहिती कोणी कदाचित सांगणार पण नाही आणि एखाद्याने बनवलं बी असेल, पण ज्यांनी बनवलं नाही त्यांच्यासाठी सांगतो. आता कांदा पेरणी केला आहे आणि पेरणी यंत्र इथं काढून ठेवलं आहे आणि आता आपल्याला सोडायचे दंड पाणी देण्यासाठी इकडे कांदा पेरला आपण. तर कांदा पेरणी केल्यानंतर बरेच ट्रॅक्टर ड्रायव्हर काय करतात, हे कांदा पेरणी यंत्र घेऊन घरी जातात जिथं आपलं घर आहे, आणि परत आपल्याला सरी सोडायसाठी, दंड सोडायसाठी सेपरेट दिंड घेऊन पुन्हा येते त्याला लावून. तर हे आपल्याला ठेवून ह्या पेरणी यंत्रावर घेऊन जाता येते. तर असं जुगाड बनवलं, याला दाखवतो तुम्हाला काय केलं याला. तर याला सेपरेट हे जे जुगाड आहे ते केलेलं आहे. हे रेझर आहे खालचा आणि रेझर आहे आणि हे पट्टी आहे आपली, आणि या पट्टीला एक होल मारून इथे एक नट टाकला आहे आणि इथे एक नट, तर हे दोन नट बोल्टिंग केलं याला आणि असं वेल्डिंग केलं. तरी परमनंट फिट केलेलं नाही आपण. हे नंतर एक नट बोल्टिंग दोन्ही काढले की रेझर आपला सरी सोडायला सुद्धा पुन्हा उपयोगाला येते. तरी कायमचं फिट केलेलं नाही आपण, आपल्या ॲडजस्टनुसार आपण याचा वापर करू शकतो. घेऊन जायला सुद्धा सोपं आहे, याला गुंडाळून टाकता येते आपल्या पेरणी यंत्रावर आणि सेपरेट हेलपाटा घालत बसायची गरज नाही. तर असं दोन पिना लावल्या का झालं फिटिंग याचं. आणि ही टापलिंग इथं वर जोडायची. खाली दोन पिना बसवल्या, वर टापलिंग लावली की झालं आपलं सुरू दंड सोडण्यासाठी यंत्र, सरी यंत्र. एकदम कॅरी करायला सोपं आहे. तर असं एकदम सोपं साधं जुगाड बनवलं आहे आपण सरी सोडायसाठी. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा आणि भेटत राहू अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.